नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी 3 वाजता असते. वार बुधवार दिनांक 31 डिसेंबर 2025. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ती बघू. Vani Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 1348 कॅरेटची आवक होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची परिस्थिती काय होती ते बघू. आज कमीत कमी 400 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत हलका मीडियम साईज मालाचे बाजार होते मित्रांनो आज 400 ते 450 रुपयाच्या आत. तसेच आजची सरासरी लेवल 461 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती मित्रांनो, 461 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 500 रुपयाच्या आतच होती, 461 ते 500 रुपयापर्यंत. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव 600 रुपयापासून ते 651 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता 600 ते 651 रुपयापर्यंत. आजची वणी टोमॅटो मार्केटची हायेस्ट लेवल 651 रुपयापर्यंत होती मित्रांनो. तसेच मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक 2834 कॅरेटची आवक होती दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये आज काय लेवल होती. तर मित्रांनो, कमीत कमी 400 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव होता 400 ते 450 रुपयापर्यंत. तसेच आजची सरासरी लेवल दिंडोरी टोमॅटो मार्केटची 460 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो, 460 ते 500 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 500 रुपयाच्या आतच होती दिंडोरी टोमॅटो मार्केटची, 460 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत. तसेच आजची जास्तीत जास्त बाजारभाव 550 रुपयापासून ते 575 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता मित्रांनो, 550 ते 575 रुपयापर्यंत आजची हायेस्ट बाजारभाव दिंडोरी टोमॅटो मार्केटची 575 रुपयापर्यंत होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.